आम्ही पार्टी फोरमवरतीच रेस करतो. आमच्या पार्टी फोरमवरती झालेला आहे. <clears throat> आमच्या प्रचार सभेमधनं सुद्धा हा मुद्दा आहे. आम्ही आता बघतोय की त्याला सार्वत्रिक मान्यता मिळावी आणि इथला जो इंटेलिजन्स आहे <clears throat> या इंटेलिजन्सियानी बोलावं. माझं स्वतःचं रिडिंग मी असताना जे म्हणालो, आमच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे 150च्या वरती हे नाहीत. पॉसिबिलिटीज तुम्हाला सगळ्याच घेऊन राजकारणामध्ये चालावं लागतं. लोकांचं मत ओव्हरनाईट सुद्धा बदलू शकतं. 400 आले तर काय होणार हे लोकांना आगाह करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. इमिजिएटली त्याची अंमलबजावणी, पण माझ्या माहितीप्रमाणे असणारं स्टेट बँक ते करायला तयार नाही. आणि मी पुन्हा हे असं म्हणतोय की सगळे लढे हे आमच्याच वाट्याला आले तसे दिसते. का का यांच्या अगोदरची कारकिर्दी जी आहे ती पूर्ण बँकिंग सेक्टरमधली, म्हणजे सेक्रेटरी फायनान्स आणि सेक्रेटरी फायनान्स असताना बँकिंग सेक्टर पूर्ण त्यांच्याकडे होतं. त्याच्यामुळे यांना काय घोटाळा झाला याची पूर्ण कल्पना आहे.